नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आजचा मेनू आहे आपला भाजीचा. शेवग्याची शेंग केली आहे. आमच्याच झाडाच्या शेंगा आहेत तिथल्या. तर आता इथं अंधार आहे, त्याच्यामुळे दिसा नाही. इकडं शेवग्याची शेंग शिजायला टाकली, भाकरी करायची आहेत मला. आणि इकडं चिऊचा मेकअप चालू आहे. देवा, काय करावं ह्या मेकअपला. बघा की कसा मेकअप केलाय. हो का ते?
दोन शेंड्या.
दोन शेंड्या. एकटीचाच कारभार चालतो है का नाही? हा, आणि इकडं ज्ञानो आहे आणि आपली दीदी पण आहे. काय चाललंय तुमचं? हाय ज्ञानो.
हाय.
हाय.
ये चल रहा है हमारा.
ये चल रहा है हो. तपलं तपलंच व्हिडिओ बघते.
हम रील्स हम रील्स.
थांब.
मम्मी गत.
आया आता मग ब्राईटनेस कमी करते.
दिसा नाही, दिसा नाही.
हाय.
थांब थांब.
मला पण.
हां हा ना, आमच्या अनुष्काची रील्स काढली एक.
काय नाही, ते रील्स करते.
नाच ग घुमाव. एकदा नाचून दाखवा ना.
मम्मी, नाच ग घुमा कशी मी नाच.
थांब थांब थांब. आता तू काय म्हणली?
नाच ग घुमा.
तू काय म्हणली?
काय?
आता
नाच गाणं का?
हा ना, नाच ग अनुष्का.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा कशी
हो का?
ए, इकडं आमच्या सिरीला आवाज आला.
मी नाचू, नाच ग घुमा राडंती कशी मी.
ए सिरी,
तर असू द्या.
सिरी, ते सगळं ऐकते माझं.
ए दीदी, काय म्हणते? थांबा, उलट कसं दाखवू?
थांबा, आम्ही सरळ होतो, तुम्ही नका उलट दाखवू.
हां, बरं होईल.
आम्ही चाललो आमच्या गावा.
का?
आमचं राम राम.
आमचा भाऊ ममला बसतावा.
गणूला कर्मा नाही हा. आणि अण्णाच्या दोघांचे जरा भांडणं होते.
थोडं काय झालं ना, लय रडतोय, उन्हात जाऊन बसतोय.
रडतोय रडतोय रडतोय.
एक शब्द बोलला तरी.
त्याला ती घरची आठवण येते अवखी पोरगी ना.
अगं ते वस्ती दिवसभर हिंडायला मिळतं ना, इथं घर सोडून कुठं फिरायलाच येत नाही.
हा, इथं त्याला कोंडल्यासारखं होतंय, कोंडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे आका येणार आहेत न्यायला. उद्याच्या दिवस राहतील, परवा जातील. उद्या तसा पण रविवार आहे, कुरिअरला ह्याला सुट्टी असते.
हम्म.
हां मग
त्याच्यामुळे मम्मी म्हणली का मी येऊ का आज?
हां, एकच मिनिट, एक कॉल येत आहे आपल्याला.
अच्छा.
आपला कॉल आला होता एक ऑर्डरसाठी. तर काय म्हणते दीदी, जाणार तू?
जाणार नाही.
मत जा.
तुसी मत जाओ ना.
<laughs> तर असू द्या,
तुम्ही कोणती लँग्वेज
हा बोला.
दीदीला पण कर्म नाही आणि तिचा पण अभ्यास वगैरे आहे.
बोलताय?
हम्म.
आणि दीदीला पण सवय लागली बंगल्यात राहायची, त्याच्यामध्ये दीदीला
तुम्ही कोणती लँग्वेज बोलताय?
तसं नाही काय, पण ती मस्त तिकडं पत्र्याचं घर शेड असतं ना तरी सुद्धा, आणि इथं बंगला असतं ना तरी तिकडं जावं वाटलं असतं.
हां हां तसं असतं, आपलं ते आपलं घर असतं, असं असतं है ना.
सवय लागली ना हो.
राहा मग एक 15 दिवस राहा म्हणत होता मी, आजीच्या वर्षी श्राद्धापर्यंत राहा.
हा.
पण ते गोनू दिवसातून काकीला एक 15 ते 20 वेळा फोन करतो, मम्मी.
आता मला सांगा, तुम्ही तिथं 2-3 दिवस आला गुजूबाईला, मग तिथं सगळं असलं तरी काय असतं, जाऊ दे बाई घरी, सुचत नाही की नाही.
हां, तरी घराची ओढ असते. <laughs> हां हां,
मग दुसऱ्याच्या घरी महाल असला ना तरी आपली झोपडीच आपल्याला आवडती.
आवडते, बरोबर आहे. हो, असू द्या. तर हाय दीदी आमची छोटी बहीण आहे, आहे का नाही?
चुलत चुलत नाही तर मग मामाला कसं काय दिली?
हां, चुलत बहीण आहे, चुलत बहीण.
लई.
असू द्या. काय म्हणते मग अजून?
आता नको रडू, जाऊ दे.
नको रडू ग
आता परत हेच आपलं झालं कंटिन्यू.
<laughs> हां, कंटिन्यू ना.
नको रडू.
कोरड्या आहेत ना त्याचं.
हां, कोरड्या ह्याचं करायचं आहे चालू आपल्याला, गहू भिजाय टाकायचे. तर असू द्या. काय म्हणते अनुष्का मग?
तू काय म्हणते तिला? काय नाही.
चेंज चेंज, यस.
हे सिरी. हं. म्हण म्हण.
आमच्यात फक्त अनुष्काच हुशार आहे.
शिरी. शिरी नाही ग, सिरी.
Hey Siri,
हे श्री.
how can I help you?
तीस.
जाऊ द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा.
How can you help?
घेते भाकरी करून मस्त मध्ये.
हे सिरी.